श्रोते नमस्कार. पाण्याविषयीची जाणीव आणि जबाबदारी याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत विद्याधर वालावलकर सर. नमस्कार.
नमस्कार.
कालच्या भागात तुम्ही सांगितलं की घरगुती वापरामुळे सुद्धा पाण्याचं प्रदूषण होतं, तर हे टाळण्यासाठी आम्ही सर्वसामान्य माणसं काय करू शकतो?
बरोबर.
अशी काही व्यवस्था पूर्वी होती का?
आणि दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक तर भरपूर पाणी ज्या प्रक्रियेला लागतं ना, म्हणजे तुमचा हात तेलाने माखलेला आहे, तर तुम्ही तेलाने माखलेला हात पाण्याने जो धुत बसलात आणि त्याच्यामध्ये भरमसाठ साबण जर वापरलात तर तुम्ही किती पोल्युटेड पाणी तयार करता विचार करा.
अच्छा. हं.
तेच जर तुम्ही घरामधलं पीठ थोडंसं किंवा राख ती जर हातावर चोळलीत पहिल्यांदा आणि तुमच्या हाताचं तेल जर काढून टाकलं तर तुम्हाला पाणी वापरायला लागणारच नाही ना जास्त.
अच्छा,
पण हे सगळे जुनाट उपाय आहेत हो, त्यामुळे आम्ही नवीन माणसं ती वापरत नाही ना.
भरपूर साबण लावायचा.
आम्ही साबण वापरणार, तो पण म्हणजे सॉलिड सोपपेक्षा लिक्विड सोप जास्त वापरला जातो. आणि त्यामुळे या सगळ्या संकल्पनेमध्येच प्रॉब्लेम आहे आपल्या. त्यामुळे प्रत्येक गोष्टीतलं पाण्याचं प्रमाण जर आपण जाणीवपूर्वक कमी करायला लागलो ना तर आपण साहजिक पोल्युशन कमी करणार. बघा, पूर्वी ना घराच्या बाहेर एक शोषखड्डा असायचा आणि ते पाणी नेऊन त्या शोषखड्ड्यात सोडलेलं असायचं, त्याच्यावरती घरातली केळ फुलायची.
हं.
आता प्रत्येकाला परसबाग नाही वगैरे हे मला मान्य आहे, आता ते गावासारख्या ठिकाणी हे असं, पण तरीसुद्धा शोषखड्डा असू शकतो की ज्याच्यामध्ये पाणी पर्कोलेट होऊ शकतं की.
गावासारख्या ठिकाणी आहे हे अजून. हं.
आणि अशा प्रकारचं काही प्रयोग किंवा असं काही असं आपण करतच नाही ना. या पाण्याच्या सगळ्या प्रकारच्या कमी प्रमाणात केलेला वापर हा पहिला उपाय आहे. आणि त्या पाण्याचं परत केलेलं शुद्धीकरण, म्हणजे उदाहरणार्थ एकच पाणी आहे ना, ते तुम्हाला दोन किंवा तीन वेळा वापरता येऊ शकतं. म्हणजे उदाहरणार्थ अमरनाथमध्ये एका माणसाने प्रयोग केलेला की त्याच्या वॉशिंग मशीनचं पाणी त्याने फिल्टर केलं आणि ते पाणी आहे ते त्या संडासाचा जो फ्लश असतो त्याच्यामध्ये घातलं.
हां.
पण त्याला जेव्हा कळलं की आपल्याकडच्या वॉशिंग मशीनचं पाणी आपल्या फ्लशमध्ये चढवणं कठीण आहे, म्हणून त्याने खालच्यांच्या फ्लशमध्ये घातलं.
अच्छा.
आणि जेव्हा जेव्हा याचं पाणी फ्लश व्हायचं त्या फ्लश सिस्टीममध्ये जाऊन पडायचं, त्याच्यातनं त्याचं खालची फ्लशिंग, आता साबणाचं पाणी आलं आणि त्यामुळे चांगलं फ्लश झालं. हे पाणी किती वेळा वापरलं गेलं? दोन वेळा वापरलं गेलं.
दुसऱ्यांदा, हो.
समजा तुम्हाला असं वाटलं की नाही नाही असं नाही करायचं, तर मग रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीममध्ये एक फिल्ट्रेशनची सिस्टीम असते की कुठलंही पाणी आलं की त्याला पहिल्यांदा फिल्टर केलं जातं. तर त्याच रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीममध्ये आपल्याकडच्या बाथरूममधलं पाणी जर आपण सोडलं समजा, तर त्या रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीममधल्या सिम्पल फिल्ट्रेशन सिस्टीममध्ये, म्हणजे वाळूचे फिल्टर जे लावलेले असतात त्याच्यामध्ये सगळं सॉलिड मटेरियल म्हणजे साबण वगैरे या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या जातात.
हां. हं, हं.
आणि जे पाणी बाहेर येतं ना ते पाणी तुम्ही गाड्या धुवायला, ते पाणी तुम्ही कदाचित बागेला काही प्रमाणामध्ये सहज वापरू शकता.
हं. म्हणजे पाण्याचा कमी वापर, पुनर्वापर.
फ्लोअर क्लिनिंग, हां, पुनर्वापर, या दोन्ही तिन्ही गोष्टी आहेत ना, या लोकांना असं वाटतं की हे काय लोक उगाच सांगत राहतात, सांगत राहतात नाही.
हां. हं, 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 हं.
या परत परत सांगण्याची आवश्यकता आहे, कारण तोच उपाय आहे. म्हणजे जर्मनीसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये लोकांना पाहिजे तेवढं पाणी मिळतं, पण लोक हे सांगत नाहीत की त्यांना ठराविकच पाणी मिळतं.
हां.
आणि हे ठराविक पाण्याच्या नंतरचा त्या पाण्याचा जो किंमत आहे त्या पाण्याची ती चौपट किंवा सहापट होते.
अच्छा.
त्यामुळे ते त्या पाण्याचा वापर बरोबर असा करतात की त्यांना पहिलं मिळालेलं जेवढं आवश्यक पाणी आहे ना ते पाणी ते तीन किंवा चार वेळा रिसायकल करतात आणि मग अत्यंत खराब झाल्यावरती पाणी आहे ते ते प्रोसेसिंगला सोडतात बाहेर.
हं. आपल्या स्वतःला जोपर्यंत त्याची झळ पोहोचत नाही तोपर्यंत आपण जागे होत नाही.
हा उपलब्ध आहे ना आपल्याला आणि आपण पैसे दिल्यानंतर आपल्याला ते मिळतंय.
हं. <chuckles>
ह्या दोन्ही गोष्टींची आपल्याला इतकी सवय झाली आहे.
विद्याधर वालावलकर सर, आपण अगदी काही सोपे उपाय किंवा या प्रश्नाच्या मुळाकडे पाहण्यासाठी खरं तर आम्हाला उद्युक्त करते. उद्याच्या भागात आम्हाला पाण्याच्या स्रोतांचं पुनरुज्जीवन या विषयाबद्दल तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल. श्रोते हो, उद्याच्या भेटीपर्यंत नेहा खरेचा नमस्कार.